नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जनक राजाचे गर्वहरण केल्यानंतर श्री गजानन पुढे आपल्याच एका भक्ताच्या घरी भोजनासाठी गेला. त्या भक्ताचे नाव विरोचन आणि त्याच्या पत्नीचे नाव त्रिशिरा. गजाननाचे त्यांच्या घरी जाऊन त्यांना दर्शन दिले आणि आपण जनक राजांकडून अतृप्त अवस्थेत इथे आलो आहोत असे सांगितले. त्यावर ती गणेश भक्त दंपती त्यांना म्हणाले, देवा, आम्ही रोज श्री गणेशाचे पूजन करून त्यास दुर्वा अर्पण करतो. आता घरात एकच दुर्वा शिल्लक आहे, तू त्याचा प्रेमाने स्वीकार कर. असं म्हणून त्या दोघांनी भक्तियुक्त अंतःकरणाने गणेशास तो एकमात्र दुर्वा दिला. पण त्या तेवढ्याशा दुर्वादलाने देव तृप्त झाले नाही. त्या दोघांनी गणेशाच्या चरणावर नतमस्तक होत त्यांनी देवाकडे जन्मोजन्मी तुझा विसर न व्हावा असे वरदान मागितले. हा कथाभाग सांगून झाल्यावर आणि तो सर्व भाग ऐकून काहीशा शंकित झालेल्या आपल्या धर्मपत्नीला समजावीत कौंडिन्य ऋषी तिला म्हणाले, प्रियतमे, हे असेच आहे. आपण देवाला किती देतो याचा तो विचार करत नाही, तर तो तुम्ही कोणत्या अन किती श्रद्धा आणि भक्तीने भावाने त्याला दिले आहे याचाच विचार करत होतो. बघ ना, विचार कर. गर्विष्ठ जनक राजाकडेच 1000 लोकांचे अन्न खाऊनही ज्याची भूक भागली नव्हती, त्याच देवाने प्रेम, श्रद्धा आणि भक्तिभावाने दिलेल्या एका छोट्याशा दुर्वाचा स्वीकार करून तृप्तीचा ढेकर दिला. त्या अर्थी एक छोट्याशा दुर्वाचे मोल किती असते याची खरं तर तुला कल्पना आली असेलच. दुर्वा ही गणेशास अतिप्रिय आहे. त्यामुळे प्रत्येक गणेश भक्ताने संकष्टी, अंगारकी चतुर्थी, मंगळवार या दिवशी श्री गणेशास दुर्वा अर्पण कराव्यात. दुर्वेचे मोल हे खरोखरच अनमोल आहे. कौंडिन्य ऋषी आपल्या पत्नीस म्हणाले, हे बघ, तुला स्वतःला या दुर्वेचे मोल किती याची खात्री करून घ्यायची असेल तर तू असं कर, हे तू एक दुर्वा घेऊन देवांचा राजा इंद्र याच्याकडे जा आणि त्या दुर्वाच्या वजनाइतके सुवर्ण त्याच्याकडे माग, म्हणजे तुला दुर्वाचे खरे मोल किती आहे आणि त्याची प्रचिती येईल. कौंडिन्य ऋषीच्या सल्ल्याप्रमाणे त्यांची धर्मपत्नी ही दुर्वा घेऊन खरोखरच देवांच्या राजा इंद्र याच्याकडे गेली. इंद्राने तिचे उत्तम स्वागत केले. मग तिला तिच्या इंद्रलोकी येण्याचे कारण विचारले. त्यावर ती म्हणाली, ए इंद्र, माझ्या पतीने तुझ्याकडून एका दुर्वाइतके सुवर्ण घेऊन येण्याची मला आज्ञा दिली आहे. त्यावर इंद्राने एकदा तिच्या हातातील त्या छोट्याशा दुर्वाकडे पाहिले अन म्हणाला, एवढेच ना, मग चिंता करू नकोस, मी तुझा तुला माझा खजिनदार कुबेर याच्याकडे पाठवतो. तो तुला तेवढे सोने नक्कीच देईन. असे म्हणून इंद्राने आपल्या एका दूतामार्फत तिला कुबेराकडे पाठवले. त्या ऋषीभार्येस नेमके काय हवे ते ऐकून कुबेराला सुद्धा हसू आले. त्याने लगेच एक तराजू काढला अन एका पारड्यात तो दुर्वा ठेवून दुसऱ्या पारड्यात त्याच्या वजनापेक्षा कितीतरी जास्त वजनाची एक सोन्याची लगड घातली. तराजू उचलून पाहिले तो काय, दुर्वाचे पारडे लगडीच्या पारड्यापेक्षाही जड. कुबेर दुसऱ्या पारड्यात लगडीमागून लगडी घालीत होता, पण दोन्ही पारडी काही केल्या एकसारखी होईनात. कुबेराला काय करावे हे सुचेना. तो आश्चर्याने पाहतच राहिला. ती नेमकी त्याच्या कसोटीची वेळ होती. शेवटी तो स्वतः त्या पारड्यात बसला. ही वार्ता इंद्रास कळताच तोही तेथे धावत आला. तो दिव्य चमत्कार पाहून त्यालाही काय करावे ते कळेना. बरं तो वर शब्दात अडकलेला. आता करायचे काय? देवांचा राजा इंद्र याच्या प्रतिष्ठेचा प्रश्न निर्माण होताच अनेक देवदेवतासुद्धा त्या दुसऱ्या पारड्यात बसल्या तरी एका दुर्वाची काही तुलना होईना किंवा तिचे मोल ठरविता येईना. तो दिव्य चमत्कार इंद्रासहित सर्व देवतांनाही चकित करून गेला. इंद्राचा तर गर्व परिहार झाला, पण इतर देवांनाही तो श्रीगणेशास विशेष प्रिय असलेला एक दुर्वा किती श्रेष्ठ असतो याचा रोकडा प्रत्यय आला. शेवटी सर्व देवदेवता त्या ऋषिभार्येस म्हणजेच आश्रयाईस शरण आल्या. तिच्या चरणी नतमस्तक झाल्या. ते सर्वजण तिच्यासोबत कौंडिण्य ऋषींच्या दर्शनास त्यांच्या आश्रमात आले. सर्वांनी ऋषीवरांना विनम्र भावे वंदन केले. मग सर्वांनी त्या एका दुर्वाच्या साक्षीने श्री गणेशांचे आवाहन पूजन केले. तोच दुर्वा श्रद्धेने गणेशास अर्पण केला. गणेशदूत म्हणाले, असा आहे हा दुर्व्याचा अगाध महिमा. त्या तिन्ही भक्तांकडून म्हणजेच बैल अन चांडाळीण यांच्याकडून नेमकी चतुर्थीच्या दिवशी ती दुर्वा पूजा घडली. म्हणूनच श्री गणेशाने त्या तिघांना गणेशलोकी घेऊन येण्यासाठी हे विमान पाठवले आहे. गणेशदूतांकडून ही वार्ता ऐकून तिथे उपस्थित लोकांनी श्री गणेशाची मनोभावे पूजा करून त्यास 21 दुर्वांच्या जुड्या अर्पण केल्या. श्री गजाननाच्या कृपाप्रसादे करून केवळ प्राणीच नव्हे, नीच जातीचे चांडाळीणच नव्हे तर इतरही भक्त भाविकांचा उद्धार झाला. त्या सर्वांना घेऊन गणेशदूत गणेश लोकी निघून गेले. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.